So hello guys, स्वागत आहे तुमचं सोनाली कांबळे ह्या मिनी व्लॉगमध्ये. सो आज आपण टर्मरिक पावडर म्हणजे टर्मरिक फेशियल वॅक्स मागवलं होतं इन्स्टावरून. मी इन्स्टावरती जे वेबसा एक येतात लिंक, त्याच्यावरती मी वाटव मागे मागवलं होतं की फेस आणि नेकसाठी हा फेशियल वॅक्स आहे. तर आता मी तो मागवलं तर आहे, तर पाचशे साडेपाचशे रुपयाला दोन असे पाऊच आलेत, असे दोन पाऊच आलेत. त्याच्यासोबत असे दोन ब्रश पण आलेत अप्लाय करण्यासाठी. सो ते किती वर्क करत आहे. माझ्या इथे पण असे हेअर ग्रोथ आहे, भरपूर आहे, तर मी त्याच्यासाठी मागवलं आहे. सो मी ते ट्राय करणार आणि ट्राय करून झाल्यावरती मग तुमच्यासोबत मी त्याचा रिव्ह्यू शेअर करेन. सो मी ते वेलनेस शॉपमधून जे घेतलेलं आहे पेनलेस हेअर फेस वॅक्स आहे, ते मी आता अप्लाय केलं आहे. दहा मिनटं ठेवायचं आहे. दहा मिनटं ठेवल्यानंतर एक असा प्रकारचा जो टॉवेल आहे तो ओला करायचा आहे आणि आपल्या हेअर ग्रोथचं डा विरुद्ध दिशेला जे डायरेक्शन आहे त्यांनी असं आपल्याला काढायचं आहे ते. सो आता मी दहा मिनटं हे ठेवते, त्याच्यानंतरचा रिझल्ट आहे तुमच्यासोबत मी शेअर करते, तोपर्यंत वेट. सो गाईज, तुम्ही बघू शकता रिझल्ट काय आहे. मी तुम्हाला स्वतः दाखवते बघा. जे हेअर दिसत होते ते आता भरपूर असे कमी झालेत. सी, तर खूप छान रिझल्ट आहे, मला तर खूप आवडलं. पेनलेस आहे, काही प्रकारचं दुख हे होत नाही, रॅशेस झालेले नाही, छोटे छोटे पुरळ येतात ते सुद्धा आलेले नाहीत. सो तुम्ही नक्की घ्या. The wellness shop इंस्टाग्रामवरती आहे, the wellness shop. त्याच्यामध्ये पेनलेस फेस वॅक्स आहे, जी पावडर आहे टर्मरिक, भरपूर प्रकारचे वेगवेगळे आहेत. तुम्ही त्याच्यावरती व्हिजिट करा आणि तुम्ही तुमच्या आवडीचा पावडर त्याच्यामध्ये घेऊ शकता. Thank you for watching guys.